नमस्कार मित्रांनो, स्त्रियांनी जर हे इशारे केले तर समजून जा तुम्ही तिला हवे आहात. बऱ्याच पुरुषांना हे माहीत नसते. याच कारणांमुळे त्यांना स्त्रीचा सहवास कमी मिळत असतो. मित्रांनो, तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. कोणत्याही मुलीच्या मनात काय चालतं किंवा काय आहे हे समजणं फार कठीण असतं. आजपर्यंत महिलांच्या भावना कोणालाही समजल्या नाहीत. मुलीला मुलाकडून काय हवं आहे हे अद्याप स्पष्ट झाले नाही. मुलींना प्रपोज करायचे की नाही याबाबत अनेक वेळा मुले गोंधळून जातात. प्रपोज करायचा तर कसा करायचा हे अनेक मुलांना माहीत देखील नसते. तर याचा अर्थ मुलींचा स्वभाव अतिशय सभ्य आणि छान असणे हा आहे. अशा मुलींना कसे आपलेसे करायचे हे सहसा सर्वांशी चांगले बोलते. अशा परिस्थितीत काही लोकांना असा गैरसमज होतो की मुलगी आपल्याला पसंत करू लागली आहे. मग जेव्हा तो प्रपोज करतो तेव्हा मुलगी नाकारते, मग मुलाला खूप वाईट वाटते. त्यावेळी त्याला काहीच समजत नाही की तो गोंधळून जातो, त्याला त्यानंतर पश्चाताप होऊ लागतो. मित्रांनो, अशीही परिस्थिती आहे की एक मुलगा एखाद्या मुलीला खूप आवडतो पण प्रपोज करण्याची हिंमत जमवू शकत नाही, कारण त्याला स्वतःची कल्पना नसते की मुलगी त्याला खरोखर आवडते की नाही. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला मुलींच्या त्या हावभावाबद्दल सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्हाला समजायला खूप सोपे होईल की मुलगीच्या मनात काय चालू आहे. मित्रांनो, तुम्ही 100% खात्री बाळगू शकता की या मुलीचे हृदय तुमच्याकडे आले आहे, ती तुम्हाला खूप पसंत करत आहे आणि यानंतर तुम्ही मुलीला प्रपोज केले तरी हरकत नाही. कारण मित्रांनो, जेव्हा मुलगीमध्ये हे हावभाव दिसू लागते तेव्हा तुम्ही समजून जा की ती मुलगी तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, या गोष्टी माहीत करून घेणे तेवढेच गरजेचे आहे, कारण जर ह्या गोष्टी माहीत नसतात तर बरेच बरेच मुलं आपल्याला सिंगल राहिलेले देखील दिसून येतात. नंबर 1, जर एखादी मुलगी तुमच्यापेक्षा जास्त काळ तुमच्याजवळ येत असेल तर समजून घ्या तिचं हृदय तुमच्याकडे आले आहे. आता जर तुम्ही खूप आजारी असाल किंवा तुमच्यासोबत काही वाईट घडले असेल तर प्रत्येकजण त्या परिस्थितीत काळजी घेतो, त्याला चुकीचे समजू नका. पण जर मुलीने छोट्या छोट्या गोष्टींमध्येही काळजी घेणे सुरू केले तर समजून जा की ती मुलगी तुमच्यावरती प्रेम करत आहे. जसे की तुम्ही जेवलात का किंवा नाही, या वेळेवर घरी पोहोचला किंवा नाही, किंवा घरी कधी पोचता याबाबत तुमची चौकशी करणे. डोळे लपवत राहिली आणि पुन्हा पुन्हा तुमच्याकडे बघत असेल तर समजून जा की तिला तुम्ही आवडता. परंतु आपल्याला मुलीच्या चेहऱ्यावरील भाव देखील ओळखावे लागतील. याचा अर्थ असा नाही की ती तुमच्याकडे रागाने पाहत आहे, कारण तुम्हीही तिच्याकडे पाहत आहात. पण हो, जर तुम्ही तिला जास्त बघत नसाल आणि ती अजूनही तुमची प्रशंसा करतच असेल तर तुम्ही त्या मुलीकडे मैत्रीचा हात पुढे केला पाहिजे आणि मग स्वतःला तपासा की ती तुम्हाला आवडते. नंबर 3, जरी एखाद्या मुलीने तुम्हाला एका दिवसात मर्यादेपेक्षा जास्त मेसेज केले तरी तुम्हाला आवडण्याची शक्यता जास्त असते. फक्त लक्षात घ्या की ती मुलगी कोणत्याही कामाशिवाय तुम्हाला मेसेज करत आहे किंवा नाही. तसे असल्यास समजून घ्या की तुमच्यामध्ये तिला इंटरेस्ट आहे. नंबर 4, जर तुम्ही खूप दूर असाल किंवा मुलीशी काही तुमचं बोलणं होत नसेल आणि ती तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, सांगेल की ती तुम्हाला हरवत आहात की मी मित्रांनो, तरीही याचा अर्थ असा आहे की तुम्ही तिला आवडता. नंबर 5, जर एखादी मुलगी बोलता बोलता तुमचा हात पकडत असेल, तुमचे गाल ओढत असेल, बोलत बोलत तुमच्या जवळ येत असेल तर समजून जा की तुम्ही तिला आवडत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते. धन्यवाद.